नमस्कार मैत्रिणींनो, Swamini Fashion Design Classes च्या नवरात्री सेशनमध्ये आज आपल्याला बॅक गळा शिकायचा आहे. ट्रान्सफर बॅकनेकचं कटिंग आणि स्टिचिंग हे आपल्याला शिकायचं आहे. त्यासाठी कुठल्याही मापाचा बॅक आपण कट करून घेतला आहे आपलं ते, आणि त्यानंतर आपलं जे नॉर्मल गळा असतो त्याचं मार्किंग करून घेतलं आहे. नॉर्मल गळा मार्किंग केल्यानंतर त्याच्या बाहेरील बाजूने आपल्याला जर खूपच डीप ट्रान्सफर दिसायला हवा असेल तर 1.5-1.5 इंच मार्क करून घ्या आणि नॉर्मल हवे असेल तर 1.25 इंच. या पद्धतीने बाहेरील बाजूने आपण तसं चौकोन तयार करून घेतला आहे. तो चौकोन तयार केल्यानंतर त्यावरती आपल्याला हवा तो गळा आपल्याला डिझाईन करून घ्यायचा आहे किंवा मार्क करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला हवा तो गळा मार्क केल्यानंतर जो गळा आपण मार्क केला आहे तो गळा कटिंग करून घ्यायचा आहे आपल्याला. कटिंग केल्यानंतर आपल्याला पूर्ण परफेक्ट कोणेकाने खूप घेतले असेल आपण गळ्याला ते एकदम परफेक्ट कटिंग करायचे आणि जे आपण कटिंग केलं आहे तो कपडा कॅनव्हासवरती मार्क करून घ्यायचा. त्यानंतर कॅनव्हासवरती मार्क करताना व्यवस्थित ठेवून घ्यायचा आणि आहे त्या मापामध्ये मार्क करून घ्यायचं पेनने कॅनव्हास पेपरवरती. कॅनव्हास पेपरवरती मार्किंग केल्यानंतर त्याच्या बाहेरील बाजूने 1-1 इंच अंतर संपूर्ण गळ्याला बाहेरील बाजूने वाढवायचं आहे आणि बाहेरील जी बाजू मार्क केली आहे आपण ती कट करून घ्यायची. या पद्धतीने बाहेरील बाजू कटिंग केल्यानंतर आतील बाजू कट करून घ्यायची आणि आतील बाजू दोन्ही बाजू कट केल्यानंतर जो आपला गळा आहे तो तयार होतो. तयार झालेला गळा आपल्याला कापडावरती, अस्तरच्या कापडावरती शिवून घ्यायचा आहे. अस्तरचं कापड कटिंग केल्यानंतर त्याच्यावरती गळा आतील बाजूने शिवून घेतल्यानंतर बाहेरील बाजूने जे आपलं थोडंसं वाढीव कपडा आहे तो कॅनव्हासवरती या पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर जो गळा आहे आपला आतील भाग तो कट करून घ्यायचा आहे. आतील भाग एकदम व्यवस्थित कट केल्यानंतर जो गळा आहे आपला तो रेडी झाला आहे. आता आपल्या बॅक गळ्याला दोन गळे रेडी होणार आहेत, त्यामुळे हा पहिला जो गळा आहे तो अस्तरवरती आपण तयार करतो आहे. अस्तरवरती कट केलेला कॅनव्हास व्यवस्थित पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. बरोबर सर्व कोण्यावरती कोणे व्यवस्थित ठेवल्यानंतर एक सारख्या अंतरावरती व्यवस्थित कॅनव्हास जो आहे तो हाताळून कुठे ओढता न करता शिवून घ्यायचा आहे एकसारख्या मापावरती. जिथे कुठे कोणे आहेत, जिथे कुठे आकार जो आहे तो खोल आहे तिथे सावकाशपणे मशीन चालवायची, थोडंसं थांबून व्यवस्थितपणे जो आहे तोच आकार एकदम व्यवस्थितपणे शिवून घ्यायचा आहे. या पद्धतीने पूर्ण गळा शिवून घेतल्यानंतर आतील बाजूला जे आपले शिवणाच्या आतील भाग आहे तिचे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला शिवणाच्या आतमध्ये आणि त्यानंतर गळा जो आहे तो उलटवून घ्यायचा आणि त्यावरती एक पाव इंच मापावरती दाबटीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर जो गळा आहे तो रेडी होतोय आपला मैत्रिणींनो. अस्तरचा आतील जो गळा आहे तो आपला पूर्णपणे आता रेडी झाला आहे. पूर्ण गळा रेडी झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपला ब्लाऊज पीस आहे त्याचा बॅक आपल्याला घ्यायचा आहे आणि बरोबर खालच्या बाजूने कमरेच्या भागावरती जो गळा आहे आपण तयार केलेला त्याची सुलट बाजू वर दिसेल या पद्धतीने आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खालील बाजूने कमरेत टीप मारून दाब टीप देऊन गळा उलटवून घेऊन गळे पूर्ण जो अस्तर आणि आपला ब्लाऊज पीसचा कपडा आहे त्या चारही बाजू शिवल्यानंतर कुठे वाढीव माप असेल तर ते कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आतील जो गळा आहे तो आपल्याला मार्क करायला घ्यायचा आहे. बरोबर एकावरती एक हे ठेवून बंद बाजूला आपल्याला परत आपला जो नॉर्मल गळा आहे बाहेर आतील गळा आतील बाहेरील जे पाठीवरती दिसणार आहे तो गळा कट करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण कॅनव्हास ठेवून चेक करून घेतला आहे, आपला गळा परफेक्ट आला आहे बाहेरील तो. आतील बाजूला 9.25 इंचाचा गळा जो आहे तो मार्क करून घेतला आहे. त्यासाठी वरती 2.25 खाली 2.5 या पद्धतीने चौकोन तयार करून घेतला आहे आणि गोलाकार आकार जो आहे तो देऊन घेतला आहे. गोलाकार आकार जो दिला आहे आपण तो कट करून घ्यायचा आहे. आकार कट केल्यानंतर जर पायपिंग करायची असेल तर लगेच पायपिंग करून घ्यायची. आता आपल्याला पायपिंग करायची नाही आहे, त्यामुळे आपण परत कॅनव्हास पेपरवरती गळा जो आहे गोल गळा तो आहे त्या मापामध्ये ड्रॉ करून घेतला आहे आणि त्याच्या बाहेरील बाजूने फक्त हाफ इंच माप जे आहे आपण ते मार्क करून घेतलं आहे आणि त्या पद्धतीने कटही करून घेतलं आहे. आता हा जो गळा आहे तो आपण कापडावरती शिवून घ्यायचा आहे. कापडावरती शिवून घेतल्यानंतर त्याची बाहेरील बाजूला कापड दुमडून शिवून घ्यायचं आहे आणि आतील जे एक्स्ट्राचं माप आहे ते कट करून टाकायचे. त्यानंतर तयार झालेला जो कॅनव्हास आहे तो गळ्यावरती ठेवून बॅक गळ्यावरती ठेवून जो गळा आहे तो रेडी करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बॅक गळा आपण आता बरोबर एकसारख्या अंतरावरती पाव इंच अंतरावरती शिवून घेतो आहे. कापड ऑर्गेन्झा साडी असल्यामुळे जर कुठे तुम्हाला शिवताना तो सरकत वगैरे असेल किंवा सुळसुळा कपडा असेल, कापड व्यवस्थित धरायला जमत नसेल तर त्याला सरळ टाचनपिना ज्या आहेत त्या लावून घ्यायच्यात. या पद्धतीने जो गळा आहे तो शिवून घेतल्यानंतर वरतून आतमध्ये उलटवल्यानंतर परत त्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आणि वरतून ब्लाऊजला जी आहे ती लेस जी आहे ती लावून घ्यायची. त्यानंतर आपला सुंदर असा ट्रान्सफर बॅक नेकचा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कटिंग करायचं असेल ट्रान्सफर गळ्याचा, कुठलाही ट्रान्सफर गळा कट करताना कुठलाही कट करा, फक्त कटिंग करताना या पद्धतीने कट करा. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या व्यवस्थित शिकून घ्या आणि व्यवस्थित ब्लाऊज जो आहे तो तयार करत जा. या पद्धतीने टक्स मारायचे नाही आहेत, त्यामुळे आपण एक एक अंतर जे आहे ते कट करून घ्यायचं आणि खालील कमरेकडील बाजूलाही टीप जी आहे ती मारून घ्यायची आणि गळा जो आहे तो सुंदर असा रेडी झाला आहे. व्हिडिओला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.